प्रत्येक गावात हर घर तिरंगा हर घर स्वच्छता मोहीम राबवावी असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केले आहे.
देशाच्या स्वातंत्र्य महोत्सवानिमित्त हर घर तिरंगा ही मोहीम जिल्ह्यातील प्रत्येक गावागावात प्रत्येक ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच व गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहाने राबवावी असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केले आहे. यावर्षी सांस्कृतिक मंत्रालय देशभरात हर घर तिरंगा मोहिमेचे नेतृत्व करत आहे. सदर मोहीम आता राष्ट्रीय अभिमान आणि लोकांच्या सहभागाचा उत्सव बनली आहे. यावर्षीच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा हर घर स्वच्छता स्वतंत्रता का उत्सव स्वच्छता के संग या टॅगलाईन अंतर्गत पेयजल व स्वच्छता विभाग, जलशक्ती मंत्रालय व सांस्कृतिक मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 8 ऑगस्ट 2025 ते 15 ऑगस्ट 2025 या कालावधीत मोहीम राबवण्याच्या सूचना प्राप्त आहेत. यासाठी गावागावात सदर मोहिमेची जनजागृती करण्यात येणार आहे. या मोहिमेत स्वच्छ भारत मिशन व जलजीवन मिशन अंतर्गत गावे व ग्रामपंचायतांमध्ये विविध उपक्रम राबवायचे आहेत. त्यामध्ये स्वच्छ सुजल गाव प्रतिज्ञा, सार्वजनिक स्वच्छता मोहीम, वाश मालमत्तेची स्वच्छता, जनजागृती उपक्रम, जलसंवर्धन व दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी सार्वजनिक स्थळे इत्यादी प्रमुख पायाभूत सुविधांच्या ठिकाणी ध्वजारोहण समारंभ करावा. यासाठी गटविकास अधिकारी, ग्रामपंचायत अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन दिनांक निहाय ही मोहीम पार पाडतील, असेही प्रभारी जिल्हाधिकारी तथा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी सांगितले.